हो, ऐका ना.
काय झालं?
अं, कुठे चालले तुम्ही?
मी चाललो आता बीडला चाललोय. काय करायचे?
बीडला चाललं?
हो.
अं, मी म्हणते मी पण आले असते.
तू तुला कशाला यायची आता?
हं? अं, मला ना ते शॉपिंगला जायचं.
शॉपिंगला?
हा.
शॉपिंग नवीन नवीन शब्द शिकली गड्या तू. शॉपिंग आणि बिपिंग आणि आधी तर म्हणता येत नव्हतं तुला. हं?
मग आता शिकावं लागतंय ना मला.
हो ना, मालिका बघून बघून हुशार झाली तू मायाची, आहे का नाही?
हा. मायाची.
हम्म.
बरं यायचंय मला पण.
यायची होय. मालिका बिलिका बघत बस ना, कशाला येते एवढं लांब?
नाही बरं, मालिका संपली ना आता.
मालिका संपली पण अं, आज एखादा एपिसोड जर दाखवला हुकून चुकून तर चुकला नाही पाहिजे तुझा बघायचा परत.
हा. नाही. हा, ते चुकलं नाही पाहिजे.
हा
पण झालेत ना सगळे काम झालेत सगळे.
झालेत होय.
हम्म.
बघ माया कुठे जाते बाहेर? माया कशी मालिकेमध्ये घरीच असती.
जाते.
कुठे जाते माया?
जाते.
कुठे जाते बाबा?
शॉपिंगला जाते मला.
शॉपिंगला जाते.
हम्म.
तिचं बघून शिकली काय मग शॉपिंगला जायचं?
अहो, तुम्ही जाऊ द्या बरं, मला यायचं भेटलं मला.
हम्म. बरं काय काय नाही शॉपिंग मध्ये तुला?
अं, मी येते ना.
नाही नाही पण काय काय नाही सांग ना मला.
मला मला काय करायचंय बघा, मला पार्लर मध्ये जायचंय आणि शॉपिंग मध्ये कानातले आणायचे, अं, बांगड्या आणायच्यात, चेन आणायची.
हं. हम्म. हम्म. बरं तुला सगळं आहे ना, कानातलंय, नाकातलंय, गळ्यातलंय? आता तू घातलं नाही सध्या, पण कपाटात सगळं ठेवलंय ना तो?
हम्म. मग
आहे ना तुला सगळं? मग सारखं सारखं डबल डबल आणायचंच म्हणतीस तू.
नाही, आता ते दुसरं निघलंय ते.
कोणचं?
ते मला येत नाही बघा. त्या दिवशी त्या मायाने घातलं होतं तसलं आणायचं.
अरे मग दररोज एखादं येईल, मग काय दररोज दररोज आले की दररोज विकतच घ्यायचं का? हम्म.
आपण न्या ना, पण तुम्हाला काय होईल?
आणि न्यायला नाही पण उगा मोकार खर्च करायचा, हे करायचं ते करायचं.
काय नाही होत.
गरज गरज असल्यावर आपण घेतलं घेतलं असतं समजा, पण तुला असताना डबल डबल कशाला घ्यायचे असं मला म्हणायचं.
नाही, मग मला मला जायचंय बरं, मला यायचंय पण आणि मला पार्लर मध्ये जायचंय.
बरं एक काम कर, मला बी काय होतंय उशीर होतोय, मला गडबडीने चाललोय मी बीडला. फक्त तू काय कर, तुला काय काय लागतंय ना तेवढं मला सांग, मी येता येता घेऊन येतो तुला.
नाही, मला पार्लर मध्ये जायचंय.
अरे पण ते माझ्यासोबत माझा मित्र आहे, आम्हाला दोघायला जायची गाडीवर. आता त्याला कसं मला अचानक कॅन्सल म्हणता येईल?
मग बायकोसाठी म्हणता येत नाही काय मग?
कुणाला? आता तू कालपासून ते अं, मला ब- त्यांनी सांगून ठेवले की उद्या जायचे आपल्याला जायचे म्हणून. मग त्याला बायकोसाठी त्याला म्हणा होय आज तू काही येऊ नको.
नाही, मला यायचंय.
हम्म. हम्म? मी घेऊन येतो तुला काय लागतंय ते
नाही नाही, मला पण यायचंय. मला पार्लर मध्ये जायचंय म्हणते तर.
पार्लर मध्ये बाई.
हा.
काय दुकान लावू बाबा आता. बरं ऐक ना, तू पार्लर मध्ये कशामुळे जाणार आहे बरं?
हम्म. कशामुळे म्हणजे?
हो म्हणजे कशामुळे चालली तू पार्लर मध्ये?
पार्लर मध्ये कशामुळे यायचंय म्हणजे?
हा म्हणजे आता पार्लरला तू कशामुळे येणार आहे?
औस
काय तुझं टार्गेट काय बाबा पार्लरला येऊन?
मला आयब्रो करायच्यात, फेशियल करायचंय.
आयब्रो अजून फेशियल. बरं फेशियल आयब्रो कशामुळे करणार आहे तू?
कशामुळे करणार आहे म्हणजे? सगळ्या बायका करतात, मी बी करणार आहे.
म्हणजे कशासाठी? सुंदर दिसण्यासाठी. सुंदर दिसण्यासाठीच ना.
हा.
पण तुला गरज काय हे करायची, मी असं म्हणतोय.
गरज काय म्हणजे?
हा तुला गरज काय हे सगळं करायची? अरे तू अशीच काय कमी सुंदर आहे काय?
हम्म.
हा काय तू अशीच मरणाची सुंदर आहे.
राहू द्या तुमचं एक. पण यायचंय बरं मला.
अरे तू अशीच लय सुंदर आहे.
ते काय होतं, ते बाकीच्या बायांचा कसा विषय असतो, दिसाय सुंदर नसतात त्या, त्याच्यामुळे ते काय करतात, ब्युटी पार्लर जातात, क्रीमा लावतात, काय नो करतात.
राहू द्या बरं उगा.
मग त्याच्यामुळे काय होतं, ते अजून थोड्या बऱ्या दिसतात. तू ऑलरेडीच मरणाची सुंदर आहेस, तुला काय गरज असली ब्युटी पार्लरची? त्याची अजिबात गरज नाही. तू स्वतःचा अपमान करून घेते का तू ब्युटी पार्लरला येऊन? हम्म
राहू द्या उगा, नका लावू लाडीगुडी.
हम्म
मला काय करायचं, मला यायचंय.
इकडे बघ, ब्युटी पार्लरला फक्त माणूस सुंदर दिसण्यासाठी जातं, दुसरं काहीच कारण नसतं. तुझी नॅचरल ब्युटी आहे तुझी, आणि जर तू सुंदर नसतील तर चल माझ्यासोबत, मग तुला घेऊन जातो मी. चल.
नको.
का?
नको मग अं, काय करा, अं, तुम्हीच या.
काय झालं? हां,
पण मला शॉपिंग पण करायची होती ना.
शॉपिंग होय.
हम्म.
अगं मग ते लोक म्हणते की ब्युटी पार्लरला गेली, ब्युटी पार्लरला गेली. तू सुंदर आहे, तुझी कशाला हाताने अपमान करून घेते तुझा? सुंदर बाई आहेस तू.
हम्म.
हम्म? आणि तुला काय लागते ते घेऊन येतो मी येताना.
बर.
जमते ना? मग आपल्या घरची कामे पण कर आता.
हो, मी आता मायाची मालिका बघते.
मग मायाचे एपिसोड संपले सकाळी, आहे का नाही?
हम्म.
आता संध्याकाळी बघ, बाकीचं काम तर उरक.
हो.
जा ब्युटी पार्लरसाठी तुझी गंडेली. <laughs>